मनाला आनंद शोधायचा असेल तर पुस्तके वाचलीच पाहिजेत, आसावरी काळे यांचं वक्तव्य. सध्या मोबाईलचा प्रभाव बालमनावर होतोय. खरं तर मन समृद्ध आणि प्रबळ ठेवायचं असेल तर पुस्तकाशिवाय दुसरा पर्याय नाही. मनाला आनंद शोधायचा असेल तर पुस्तकं वाचलीच पाहिजेत, असा सल्ला गटशिक्षण अधिकारी आसावरी काळे यांनी महावाचन उत्सव कार्यक्रमात विद्यार्थ्यांना दिला. कैलास दातखिळी शिक्षणाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली गटशिक्षण अधिकारी कार्यालय, शिक्षणाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद जालना यांच्या संयुक्त विद्यमानं महावाचन उत्सवाचं आयोजन जिल्हा परिषद मुलांची प्रशालेत करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गटशिक्षणाधिकारी आसावरी काळे, तर उद्घाटक उपशिक्षणाधिकारी श्याम देशमुख, उपशिक्षणाधिकारी विनया वडजे, कार्यक्रम समन्वयक डॉक्टर सुनील मावकर, संयोजक डॉक्टर भरत वानखेडे, शिक्षण विस्तार अधिकारी गीता नाकाडे, तर प्रमुख पाहुणे कवी डॉक्टर सुहास सदावत सदावर्ते, डॉक्टर संजीवनी तडेगावकर, डॉक्टर दिगंबर दाते, कवयित्री रेखा गतखणे, डॉक्टर शिवनी शिवनंदा म्हेत्रे, कवी जीजा वाघ, डॉक्टर प्रभाकर शेळके, मुख्याध्यापक प्रकाश कुंडलकर यांची उपस्थिती होती. आसावरी काळे म्हणाल्या की मुलांनी मोबाईलचा वापर कमी करावा. मन सशक्त करायचं असेल तर पुस्तक वाचनाचा समर्थ पर्याय आहे. पुस्तक वाचल्यानं विचाराच्या कक्षा विस्तारत जातात, तेव्हा मोबाईलऐवजी पुस्तकांची संगत विद्यार्थ्यांनी करावी, असंही काळे यांनी सांगितलंय. महावाचन कार्यक्रमात शाळांमधून चांगला सहभाग वाढत असून राज्यात जालना जिल्हा पहिल्या पाच क्रमांकावर असल्याचं उपशिक्षण अधिकारी श्याम देशमुख यांनी सांगितलंय. वाचनाची गोडी निर्माण व्हावी यासाठी शाळांनी व शिक्षकांनी जाणीवपूर्वक प्रयत्न केल्यास मुलांच्या विचार सक्षमीकरणाचं परिवर्तन घडतं. आनंदी शनिवार सारखे उपक्रम राबवले जात असल्याने मुलांच्या लेखन वाचन कौशल्य विकसित करण्यात शिक्षकांची भूमिका महत्त्वाची असल्याचं उपशिक्षण अधिकारी श्याम देशमुख यांनी सांगितलंय. डॉक्टर संजीवनी तडेगावकर म्हणाले की मुलांनी वाचनाची आवड जोपासली पाहिजे. पुस्तक वाचनानं मनाची मशागत होत असते. बालपणी झालेल्या कुटुंबातील संस्कारांची शिदोरीच आपल्याला कशी साहित्य लेखनाला प्रेरणा देते, असं डॉक्टर तडेगावकर यांनी म्हटलंय. मुलांनी संस्काराचे विचार जर स्वीकारायचे असेल तर साने गुरुजींचे श्यामची आई हे कथांचं पुस्तक वाचलं पाहिजे. थोर अश्रू ही कथा तर कवी आकाश देशमुख यांच्या श्वास कविता ध्यास कविता या कविता संग्रहाची भूमिका डॉक्टर सदावर्ते यांनी मांडली. कार्यक्रमात कवी डॉक्टर दिगंबर दाते, कवयित्री रेखा गतखने, डॉक्टर प्रभाकर शेळके, पंडित लवटे, कवी जीजा वाघ, डॉक्टर शिवनंदा मेहत्रे यांनी साहित्य लेखनाची प्रेरणा कशी निर्माण झाली यावर अनुभव कथन केलं. श्रीमती गीता नाकाडे, शिक्षण विस्तार अधिकारी, सर्व विषय साधन व्यक्ती, अंशकालीन निदेशक, शिक्षक यांनी ग्रंथदिंडीमध्ये सहभाग नोंदवला. यावेळी जालना शहरातील बेचाळीस शाळातील विद्यार्थी आणि शिक्षक उपस्थित होते. तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन साधन व्यक्ती सी बी जाधव यांनी केलं.